नमस्कार मित्रांनो, आज मंगळवार आहे आणि काळूबाईची उपासनेचा माझा वार आहे. तर काळूबाईचे 11 मंगळवार ही मी केलेले आहेत. 11व्या मंगळवारनंतर आता काळूबाईचं मी उद्यापन करत आहे. तर देवीची संपूर्ण आरती आणि काळूबाईला कशी सजवली आणि काळूबाईच्या कशा ओट्या भरल्यात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तत्पूर्वी व्हिडिओला माझ्या लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. चला तर तुम्हाला मी संपूर्ण देवीची सजावट दाखवतो. तर असं देवीला सजवलेलं आहे, अशा 11 ओट्या भरलेल्या आहेत. देवीला मानपान पण दिलेला आहे बघा. आणि 11 लिंबांना हळदी कुंकू लावलेला आहे आणि देवीची ओटी भरलेली आहे. ओटीला हिरवी साडी घातलेली आहे आणि नारळ पण ठेवलेला आहे. आणि तुळजापूरची देवी आहे. आपल्याकडे काळूबाईची मूर्ती नाही आहे म्हणून काळूबाई रूपी आपण सुपारी पूजलेली आहे. ही प्रथम देवता आहे घरातील श्री महालक्ष्मी आणि कुलदेवता आहे, तिचा टाक आहे माहूरगडची रेणुका. या तिघींना आपण मानपान दिलेला आहे आणि मधी काळूबाईला बसवलेलं आहे. तर 5 फळांनी ओट्या भरलेल्या आहेत आणि देवीची आवड आहे चाफ्याचं फूल. चाफ्याच्या फुलाचं झाडही लावलेलं आहे. चाफ्याच्या फुलाचा हार पण केलेला आहे बघा असा मित्रांनो. आणि चाफ्याच्या फुलाचा गजरा पण देवीला घातलेला आहे. वर बेल आहे आणि असे गजरे तिला आवडतात म्हणून गजऱ्याचाही मान देवीला आपण दिलेला आहे. आणि मागं असं देवीचं पान लावलेलं आहे आणि असे देवीला आपण सजवलेले आहे. आणि पुढं रांगोळी घालून काळूबाईची आपण अशा पद्धतीने पूजा मांडलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलमध्ये सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. आता आपण थोड्या वेळातच आरती म्हणणार आहोत. देवीला नवी साडी घातलेली आहे आणि नाकात सोन्याची नथ आहे, सोन्याचं डोरलेमणी आहे आणि काळ्या मण्याचंही देवीला गंठण आहे. अशी देवीची आवडता चाफा, चाफ्याचे फुलं तिला घातलेले आहे. सर्व आवडतं देवीचा साज तिला घातलेला आहे आणि चाफ्याचा फाटाही इथे आपण झाड लावलेला आहे. तर चला बोला काळूबाईच्या नावानं चांग भले, मांढरच्या काळूबाईचं चांग भले. चला आता आपण थोड्याच वेळात आरती म्हणूया.
वार्ता विनाशी पूर्वी प्रेम कृपा याची सर्वांगी सुंदर वृषेंदुराची कंठे गळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मना स्मरणे मात्रे मना कामना पूर्ती. जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंद्राची ओटी कुमकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना स्मरणे मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर कैवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव.
ती नाही येत मला.
कुठली?
पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची.
आवाज करा. पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची.
लावल्या कापराच्या ज्योती ग माझे माय, कापराच्या ज्योती.
लावल्या कापराच्या ज्योती ग माझे माय, कापराच्या ज्योती.
ओवाळती भागीरथी ग माझे माय, ओवाळी भागीरथी.
ओवाळती भागीरथी ग माझे माय, ओवाळी भागीरथी.
फुल आणावे तोडून ग माझे माय, आणावे तोडून.
फुल आणावे तोडून ग माझे माय, आणावे तोडून.
वनमाळीच्या बागेतून ग माझे माय, बाईच्या बागेतून.
वनमाळीच्या बागेतून ग माझे मायच्या बागेतून.
फुल तोडली बाळून ग माझे माय, तोडली परसून.
फुल तोडली बाळून ग माझे माय, तोडली परसून.
हार गुंफावा बसून ग माझे माय, गुंफावा बसून.
हार गुंपावा बसून ग माझे माय, गुंपावा बसून.
हार अंबाला वाहिला ग माझे माय, येडूला वाहिला.
हार अंबाला वाहिला ग माझे माय, येडूला वाहिला.
माता चरणाशी राहिला ग माझे माय, चरणाशी राहिला.
माता चरणाशी राहिला ग माझे माय, चरणाशी राहिला.
गादी वाघावरती स्वार ग माझे माय, सिंहावरती स्वार.
गादी वाघावरती स्वर ग माझे माय, सिंहावरती स्वर.
हाती दांडपटा तलवार ग माझे माय, दांडपटा तलवार.
हाती दांडपटा तलवार ग माझे माय, दांडपटा तलवार.
बाईन मारिला महिषासूर ग माझे माय, मारिला दैत्यासूर.
मैन मारिला महिषासुर ग माझे माय, मारिला दैत्यासुर.
ओल्या नारळाची खीर ग माझे माय नारळाची खीर.
ओल्या नारळाची खीर ग माझे माय, नारळाची खीर.
आंबा जीवन झाली स्थिर ग माझे माय, जीवन झाली स्थिर.
आंबा जेवण झाले स्थिर ग माझे माय, जेवण झाले स्थिर.
हाती दुधाचा गलास ग माझे माय, तीर्थाचा गलास.
आधी दुधाचा गलास ग माझे माय, दारूचा गलास.
आली आरती खलास ग माझे माय, आरती खलास.
झाली आरती खलास ग माझे माय, आरती खलास.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माता, वसती व्यापक रूपे तू लक्ष्मी माता, करवीर पुरवासिनी सुरहर मुनी माता, पुरहर वरदायनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्म विधाता, सहस्रवदने भुवे न पुरे गुणगाथा. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माता, वसती व्यापक रूपे तू लक्ष्मी माता, मातुलिंग गदा पीठ करविकिरणी, जळके घटक वाटी किंचित रसपाणी, माणिक चरणा सुरनुना मुगनयनी, शशिधर वदना राजत मदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माता, वसती व्यापक रूपे तो लक्ष्मी माता, ताराशक्ती अगम्य शिवस्ता गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री विष्णू निजागमसारी, प्रगटे पद्मावती धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माता, वसती व्यापक रूपे तू लक्ष्मी माता, अमृत भरिते सरिते अद्भुत वारी, मारी दुर्घट असुरा भव्य दुस्तारी, वारी माया पटल प्रणत परिवारी, निरूप चिद्रूप तद्रूप धारे निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माता, वसती व्यापक रूपे लक्ष्मी माता, चतुराने कुशीत कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माते निर्वाळी, उचून आचरणात निसंदेश संताळी, मुक्तेश्वर नागर शिरसा गलवारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माता, व्यापक रूपे लक्ष्मी माता.
जय देवी जय देवी काळूबाई पाजळ्या ज्योती, काळूबाई पाजळ्या ज्योती. आरती ओ वाळू आरती ओ वाळू काळूबाईच्या मूर्ती. बोला जय देवी जय देवी.
जय देवी जय देवी काळूबाई ओवाळ्या ज्योती, काळूबाई पाजळ्या वाती. आरती ओ वाळू मनेबाई ओ वाळू काळूबाईच्या मूर्ती. बोला जय देव जय देव.
कुडीची करून ज्योत केली आज्ञाची वात, झाकून या डोळ, झाकून या डोळ तुला पूजल मनात. बोला जय देवी जय देवी.
जय देवी जय देवी काळूबाई पाजळ्या ज्योती, काळूबाई पाजळ्या वाती. आरती ओ वाळू मनेबाई ओ वाळू काळूबाईच्या मूर्ती. बोला जय देवी जय देवी.
चाफ्याची ग कळी तुला केला या हार, नैवेद्याचं ताट, नैवेद्याचं ताट, भाजी भाकर दुधाची धार, बोला जय देवी जय देवी.
जय देवी जय देवी काळूबाई पाजळ्या ज्योती, काळूबाई पाजळ्या वाती, आरती ओ वाळू मने बावे ओ वाळू काळूबाईच्या मूर्ती, बोला जय देवी जय देवी. बोल मालच्या काळीचं चांगलं,
तुळजापूरच्या आईचं चांगले, महालक्ष्मीचं चांगले, साती बहिणीचं चांगले, खंडोबारायाचं चांगले, काळभैरवनाथाचं चांगले.
चांगले,
बघा मित्रांनो, अशी काळूबाईची ओटी आपण भरलेली आहे. सर्व मानपान दिलेलं आहे. 5 फळं पण आहेत. काळूबाईची येत आणि गोपन आहे बघा. आणि सर्व नवीन ब्लाऊज पीसवर टाकून ते पूजलेलं आहे. आणि काळूबाई साक्षात आपल्या घरी इथे आलेले आहे बघा, ह्या भक्तांच्या रूपामध्ये. आणि आज अशा पद्धतीने देवीची आरती, देवीची उपासना आणि देवीला आपण पूजलेला आहे. आणि काळूबाई आपल्याला पावलेले आहे बघा अशी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा.